नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांनी हिंदू उत्सवात ओबीसीच्या विनाशाच्या बातम्या लिहिणार कोण, वाचणार कोण आणि उच्च न्यायालयात लढाई देणार कोण या संदर्भात त्यांनी लिहिलेला लेख आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राजाराम पाटील यांनी 18 ऑगस्ट 2025 रोजी सकाळ वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये सांताक्रूज मुंबई विमानतळ येथील मोक्याच्या जागी असलेल्या जाकूब क्लबच्या पुनर्विकासाला गती, पोलीस संरक्षणात जागा रिकामी करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश, या संदर्भामध्ये बातमी वाचली आणि त्यावर त्यांनी लेख लिहिलेला आहे. आणि त्याचं म्हणणं आहे की विद्येविना मती गेली असे ओबीसीचे आद्यगुरू महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले होते. माता सावित्रीबाई यांनी विद्येची देवता सरस्वती शिक्षण देत नाही म्हणून या देशात स्त्रियांना शिक्षणाची सुरुवात केली. या दोघांच्या विचाराची ओळख मुंबईच्या झोपडपट्ट्यात नाही. कुळ कायदा जो म्हणतो कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर हे सांगणार संविधान का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आगरी नेते नारायण नागू पाटील यांचा फोटो झोपडपट्ट्यात कुठेच दिसत नाही. त्यामुळं आम्हा मुंबईची भांडी आजही घासणाऱ्या आधुनिक शूद्रांना महागड्या मुंबई शहराचे अधिकार आहेत हा प्रश्न आहे की नाही? किंबहुना 85% मागासवर्गीय कष्टकरी शूद्र अतिशूद्र यांच्यामुळे शहराचे अस्तित्व आहे यावर लिहायला कुणी, वाचायचे कुणी? येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये मूर्तीचा ढोल ताशांच्या मिरवणुकीत ढोल ताशे वाजवणारे आमचेच आहेत, नाचणारे पाय आमचेच आहेत. या गणपती मिरवणुकीच्या गर्दीतून मला या वस्तीची वाट दाखवणारे ईस्ट इंडियन ख्रिश्चन डेनिस डिसोजा हा आमचा भाऊ आहे. या लढ्यात ढालीसारखा उभा राहणारा मुंबईचा आद्य पोलीस भंडारी ओबीसी मनोभाई माशेलकर आमचेच आहे. मुंबईच्या सर्व गणेशोत्सव मंडळ माझाच प्रश्न आहे. हा सण मराठी हिंदूंचा आहे, आमच्या वस्तीचा आहे, आमच्या लोकांच्या वर्गणीतून, सहभागातून आणि भावभक्तीचा आहे. मग SRIमध्ये उद्ध्वस्त होणाऱ्या आमच्या वस्तीची चर्चा आम्ही गणपतीसमोर का करत नाही?
आमच्या ओबीसी मूर्तिकार, कुंभार, आगरी, कोळी, भंडारी लोकांनी मातीतून देव घडविला. त्याची पूजा अर्ची सेवा, त्याचे विसर्जन समुद्रात आम्हीच करणार. त्या देवनिर्मिती करणाऱ्या हाताने विनम्रपणे भक्ती भावने कधीतरी आमच्या मनात हात जोडून विचारले, असे का होते? देव देवळे, राजांचे महाल, अगदी ताजमहाल ते मुंबईतील उच्च गगनचुंबी इमारतींना शूद्र ओबीसीच्या झोपड्यात त्यांच्या मनाविरुद्ध तोडण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयात भर पावसामध्ये देते, तेही पोलीस संरक्षणात. असे का होते? आमचे म्हणणे ऐकून घ्यावे. कदाचित मुंबईच्या वकिलांना झोपडपट्टीतल्या माणसाची भूमिका कळली नसेल, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजली होती. मी आगरी आहे. रोज 8 वर्तमानपत्रे वाचतो, 2 तास व्यायाम, तेवढेच बागेचे काम, 2 तास वाचन करतो आणि सोशल मीडियावर बातम्या वाचतो. तुम्ही वाचत असाल, उच्च न्यायालयाचे आदेश पोलीस संरक्षणाची घरे तोडण्याचे आहेत. हे वाचून आपण शांत होतो. न्यायालय म्हणजे पोलीस घेऊन घरे तोडता, मग रहिवाशांच्या चुका असतील का? न्यायालय सांगते त्यावर देव धर्म यांच्या एवढीच नवी श्रद्धा आम्ही निर्माण केली. न्यायालय प्रश्न म्हणजे न्यायालयाचा अपमान होईल ना, असे म्हणून आपण ती महाभयानक बातमी विसरून जातो. मागच्या 6 महिन्यात भारताचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी निवडणूक आयोग, निवडणूक यादीतील घोडचुका यावर प्रचंड चर्चा देशात घडत आहे. लोक केवळ बातम्या म्हणून ऐकून सोडून देत आहेत. येणाऱ्या गणपतीच्या सामान्य मतदार त्याच्या संविधानिक अधिकाराची चळवळ ढोल ताशाच्या आवाजात विसरून जाईल. यावर्षी भाजपा गणपती पावणार, पुढच्या वर्षी काँग्रेसला पावणार. कपाळ मोक्ष मात्र भारतीय नागरिकांना, ओबीसी मतदारांना मिळणार. कष्टाने मिळवलेली लोकशाही या देशात 52% ओबीसी गमावून बसतील का? मिटले संविधान, हरवली लोकशाही, आम्हाला काय त्याचे? महाराष्ट्र सत्ता येईल देवेंद्र फडणवीस ब्राह्मण, एकनाथ शिंदे, अजित पवार मराठा क्षत्रिय, अदानी लोंढा वैश्य यांची नाही तर उद्धव ठाकरे CKP, Sharad Pawar Maratha या ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचीच ना. शेवटी ओबीसी शूद्र आहेत, काम सेवेचे, भांडी घासण्याचे ना. मनुस्मृतीने दिलेले काम फार मनावर घेतले ओबीसी. अगदी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नवी मुंबईतील सारी घरं अनधिकृत अतिक्रमित ठरवून महाराष्ट्र शासनाने तोडायला काढली, तशी नोटीस निघाल्या. लोकनेते दिबा पाटील यांनी 12.5% सिडको विकसित जमीन पुनर्वसन म्हणून आम्हा आगरी कोळी कराडी ओबीसीने दिल्या. त्यातून लढून 5 हुतात्मे देऊन मराठा मुख्यमंत्री वसंतदादा पाटील या क्रूर मुख्यमंत्र्यांच्या दादागिरीतून सोडवल्या. त्यातील 5,000 कोटीची जमीन मूळच्या जमीनदार खोत सावकार ब्राह्मण असलेल्या आणि छत्रपती शिवरायांच्या आरमारात आरमारी मावळ्यांचे आगरी कोळी भंडारी यांची आरमार इंग्रजांनी मदत घेऊन बुडवण्यात पेशव्यांचे सरदार ब्राह्मण बिवलकर यांना, सिडकोचे नगरविकास खाते एकनाथ शिंदे यांच्या क्षत्रिय शुभ असते आहे. आम्ही देव, आमची देवळे, आमचे उत्साह, आमच्यावर अन्याय उघड्या डोळ्याने पाहतो. फायदा नेहमी मनुस्मृतीच्या लांडग्या ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचाच होत असेल. आमच्या हक्कासाठी लढण्याचे बळ आमच्यात हिंदू धर्म आहोत. आम्हाला हिंदू देत नसेल तर करायचे काय? अर्थात सर्व धर्म, मग तर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, शीख या साऱ्यांना माझा प्रश्न आहे. देशातील विकासाच्या नावाने उद्ध्वस्त होणाऱ्या श्रीशूद्र, अतिशूद्र यांच्या मदतीसाठी कोणी धार्मिक कोणता धर्म आहे का? पुनर्वसन, पुनर्विकास हे शब्द आणि त्याचे अर्थ ओबीसींनी मतिगुंग करणारे झालेले आहे. लोकशाहीच्या शब्दांचा अर्थ मनुस्मृतीच्या शब्दकोशानुसार असा निघतो. पुनर्वसन आणि पुनर्विकास हा नेहमी उच्चवर्गीय ब्राह्मण क्षत्रिय यांचा होतो. मान्य उच्च न्यायालयाच्या यावर कोणी चर्चा करतील काय? आमचे न्यायालय विषमतेच्या विरोधात समतेच्या सोबत आहे ना? भूमिहीन गरिबांच्या सोबत आहे ना? तुटणाऱ्या गरिबांच्या झोपडीत पुनर्विकास बिल्डरांच्या होतो, या पंचनामा पोलीस कधी करतील का? सांताक्रूज येथील झोपडपट्टीमध्ये मी भेट दिली आहे. राजमहाल नसतील एवढी मनाची श्रीमंती असलेली गरीब माणसे मी या झोपड्यात पाहिली आहे. मुंबईचे किचन, बाथरूम, अंगण, रस्ते स्वच्छ करणारे आम्ही शूद्र मराठी लोक आहोत. त्यांची वस्ती गलिच्छ ठरणारे सत्ताधारी लोक, राजकीय नेते, प्रशासक खरे कृतज्ञ कलम कसाई आहे. जाकू क्लब हा परिसरातील 1977मध्ये झोपडपट्टी घोषित केली. अर्थात याच काळात मुंबईच्या आगरी कोळी भंडारी आदी ईस्ट इंडिया यांनी कोळीवाडे 200 गावठाणे झोपडपट्ट्या घोषित करण्यात आले. लोकांना ते माहीत नाही. मला समजले म्हणून मुंबईत आम्ही आगरी कोळी भंडारी ईस्ट इंडिया आदिवासी यांची गावठाण जमीन हक्क चळवळ सुरू केली. आम्ही घाणेरडेच नाही, SRA हे ओरडून सांगण्याची चळवळ म्हणजेच पेन्शनर माणसाने रोज मी जिवंत आहे, मेलो नाही याचा पुरावा आपल्याच सरकारला देण्याचा अघोरी प्रकार आहे. कोळीवाडे, गावठाणे, गलिच्छ SRA नाहीत हे सांगितले नाही तो कोणत्या राजकीय पक्ष बिल्डर यांना ते कळत नाही. आमची लोकशाही एकाच वेळी आंधळी, बहिरी आणि मुकी झाली. आमच्या वस्त्या अतिक्रमित, अनधिकृत म्हणून पोलीस संरक्षण तोडण्यात येतील असे कोणीच सांगितले आहे असते. इथल्या भूमिपुत्रांनी आज सत्ताधाऱ्यांनी जात जातींना मुंबईत हाकलून दिले आहे. शब्दाने, लेखणीने गळा कापणारे लोक सतत सत्तेत असतात. हे जमिनीवर परकीय शत्रूंशी, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, मोगल यांच्याशी नेहमी लढणाऱ्या ओबीसी लोकांना कोणी काय सांगितले नाही. शब्द खूपच मोठी ताकद आहे. न्यायालयाने एक आदेशानं आता गरिबांची घरे तुटणार आहे. SRIमध्ये राहणाऱ्या लोकांना 50 वर्षे राहिले नंतर जमिनीची मालकी हक्क कायद्याने प्राप्त होतो. मान्य जिल्हाधिकारी, महसूलाधिकारी, महसूल मंत्री यांना कायदा माहीत असूनही राहत्या जागांचे पंचनामे करून त्यांना कायद्याने प्राप्त संविधानकार अधिकार शासन का देत नाही? आमच्या देशातील सामाजिक, धार्मिक, आर्थिक विषमता आहे, हे दस्तखुद्द संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कबूल केले. म्हणून उच्चवर्गीय विरुद्ध शूद्र या लढ्यात साऱ्या देशाने आमचा पाठी उभे राहावे ही नम्र विनंती. सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, पत्रकार यांना मी राजाराम पाटील कळकळी विनंती करतो आहे. गरीब, अशिक्षित, शूद्र लोकांना गलिच्छ या मराठी शब्दाचा किंवा SRA या तीन अक्षर शब्दांचा अर्थ सांगणारे शिक्षण आम्ही मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये पोहोचविले नाही. देशाच्या राज्याची शिक्षण व्यवस्थेचे लक्तरे मुंबईमध्ये विमानतळाच्या शेजारी टांगले आहे. महाराष्ट्राचा गडचिरोली आदिवासी पट्ट्याचा हाल विचारूच नका. त्यामुळं न्यायालयाने स्वतंत्र चौकशी समिती नेमून या झोपडपट्टी पुनर्विकास विकास कुणाचा होतो आहे, बिल्डर की शूद्र ओबीसींचा, हे तपासावे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी माझी या लेखाद्वारे विनंती आहे. राजाराम पाटील यांनी विनंती केलेली आहे. लोकांच्या विकासाचा कपगला आहे, मग तो लोकांना समजावून का सांगितला जात नाही? पोलिसांची मदत घेऊन लोकांच्या घराबाहेर का काढले जाते? ही हुकुमशाही नाही का? नवीन मुंबई विमानतळ प्रकल्पग्रस्त आगरी, कोळी, कराडी, धनगर, बौद्ध, वडार यांनी घरे पोलीस घेऊन सिडकोने तोडली. जागतिक ठेवा असलेल्या 2500 वर्ष जुनी बौद्ध लेणी तोडली. आज अदानीचा विमानतळ झालेला आहे. ओबीसी लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाची भीक आम्ही महापराक्रमी आरमारी आगरी ओबीसी सरकारच्या दारी मागत आहोत. वर्तमानकाळ निवडणूक आयोग CCTV footage केवळ महिलांची आबरू रक्षणापोटी देत नाही असे उत्तर देऊन स्वतःची चोरी लपवण्यासाठी माहिती मतदारांची ढाल उभी करत आहे. असल्या बातम्या न्यायालयाने, पोलीस यांनी वाचलेले पाहिले आहे. त्यांनी केलेले सत्य ओळखीतील चुकामुळे घरे वाचणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना फार त्रास होत आहे. मुंबईतील एका गुंठ्याची 10 कोटी रुपये भाव आला आहे. 10 जन्म देऊनही या ओबीसीच्या वाट्याला एवढी अमूल्य जमीन पुढे येणार नाही. या जमिनीसाठी उच्च जातीचे बिल्डर्स आणि राजकारणी टपून बसलेले आहे. मुंबई अगोदर शिवसेनेने लुटली, आता भाजपाची वेळ आहे. अर्थात सत्ता आलटून पालटून ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, सिकेपी, अदानी, अंबानी यांची आहे. यांच्या घरात यांना आंघोळीची बालदी उचलण्याची ताकद यांच्यात नाही. त्यांची घरे शूद्रांनी स्वच्छता केली म्हणून चमकतायत, पण त्याची नजर गरिबांच्या झोपड्या लुटण्यावर. ओबीसीने सत्ता हातात घेऊन आमच्या मातृभूमीकडे वागळ्या नजरेने पाहणारे मनुस्मृतीचे डोळे काढून घ्यायची हिंमत तुमच्या मनगटात आणि मतदानात आहे. मतदारांना ठेवा, सत्ताधाऱ्यांनी लक्षात घ्यावे. ज्या दिवशी जमीनची मालकी हक्क आमच्या संविधान अधिकार शूद्र ओबीसीना समजेल, त्या दिवशी 10 कोटीच्या जागेचे खरे मालक आम्ही शूद्र झोपडपट्टीच्या मालक अब्दादेशी होतील. जमीन हक्क देणारे स्वातंत्र्यपूर्व काळातील कुळ कायद्याचे जमीनदार नष्ट करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नाना पाटील, यांचे आंदोलन पुढील 1000 वर्ष चालू लागेल. सांताक्रूजमधील या झोपडपट्टीतील फक्त जमिनीची किंमत 800 कोटी रुपये, विकसित जमीन 4 पट म्हणजे 2400 कोटी रुपये. सकाळची बातमी किती किमतीची आहे म्हणून रोज पेपर वाचत चला. आज झोपडपट्टीत गरीब दिसणारे लोक आमचेच भूखंडावर कर्ज देऊन स्वतःच आमचेच महाल बांधित आहे, आमच्या स्वयं पुनर्विकास करतील. देवेंद्रजी काय देवेंद्रजी याला कहू बघायचं उच्च न्यायालय आमच्या ओबीसी लोकांसाठी लढायला तुम्ही वकील मुख्यमंत्री आहात म्हणून म्हणून विचारतो, सोबत लाडक्या मामीला घेऊन या. झोपडपट्टीत राहणारे आम्ही गरीब लोक तुमची भांडी घासायला आहोत का, हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणून त्याच्या जमिनीची, पाणीची, जंगल, शिक्षण अधिकार यांच्यापासून कायम दूर ठेवता का? रत्नागिरी जिल्ह्यातील आलेल्या कुणबी ओबीसी बांधवांना खास करून देवभोळ्या लोकांच्या हक्कासाठी लढणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे वकील मला येत्या 2 दिवसात हवे आहेत. दानशूर आणि लढवय्ये कार्यकर्ते हवे आहेत. मुंबई आमची आहे. कष्टकरी लढव्या OBC ST ST OBC SC ST अल्पसंख्याक मुस्लिम ख्रिश्चन आणि हुंडा नाकारल्या मातृसत्ताक महिला आया बहिणी मावशा आज्यांची आहे. मदतीची अपेक्षा आहे. तुमच्या लढवया भाऊ राजाराम पाटील अशा आशयाचं त्यांचं पत्र राजाराम पाटील यांना आपण सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावे. या देशातील जो आंबेडकरीवादी विचाराचा आहे त्या सर्वांनी राजाराम पाटील यांना मदत करावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.